नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील पंचेचाळीसाव्या श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नामांचा अर्थ आपण समजून घेऊया. या श्लोकात चारशे सोळा ते चारशे पंचवीस एकूण दहा नावं आहेत. ऋतु सुदर्शन काल परमेष्ठी परिग्रह उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः. या श्लोकातलं पहिलं नाव ऋतुः. नित्य ठराविक कालानंतर येणारे सहा ऋतू हे परमात्म्याचे स्वरूप आहेत. ऋतुचक्र अव्याहत फिरत असतं, त्यामुळे सृष्टीत बदल घडत असतो. शिशिर ऋतूत पानगळ होते तर वसंत ऋतूत झाडांना पालवी फुटते. ग्रीष्म ऋतूत सृष्टी तप्त होते तर वर्षा ऋतूत तृप्त होते. शरद ऋतूत सर्व सृष्टी प्रसन्न होते, आकाश स्वच्छ होते. हेमंत ऋतूत संपन्नता येते. या नियमित परिवर्तनामुळे जीवन शांतीपूर्ण समाधानी बनते. म्हणून परमात्म्याला ऋतू या नावानं संबोधलं आहे. दुसरं नाव सुदर्शन. सुदर्शन म्हणजे ज्याचं दर्शन शुभ आहे किंवा जो दिसण्यास सुंदर आहे. तिसरं नाव कालः. परमात्मा अचूक कालगणना करणारा आहे. कालनामक परमात्मा प्रलयकाळी सर्वांना आपल्यापाशी ओढून घेतो. चौथं नाव परमेष्ठी. परम म्हणजे श्रेष्ठ, उत्कृष्ट. परमे तिष्ठति इति परमेष्ठी, जो सर्वोत्तम पदी विराजमान आहे. परमेष्ठी या नामाचं मूळ रूप आहे परमेष्ठिन. पाचवं नाव परिग्रह. जो चहूबाजूंनी जीवजगताला वेढून आहे तो परमात्मा परिग्रह, किंवा भक्तांनी श्रद्धेने अर्पण केलेले जो स्वीकार करतो. मोक्षाची इच्छा असलेले मुमुक्षु भक्त ज्याच्या प्राप्तीची इच्छा धरतात तो परमात्मा म्हणजे परिग्रह.
सहावं नाव उग्रह. उग्र म्हणजे भयप्रद, भयंकर असं रूप असणारा. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यांनी रौद्र रूप धारण केलं की परमात्म्याचं उग्र रूप दिसतं. दुष्ट शत्रूंचा विनाश करण्यासाठी परमात्मा उग्र रूप धारण करतो. जसं हिरण्यकश्यपूचा वध करण्यासाठी भगवंतानं नरसिंह अवतार धारण केला, तेही उग्र रूपच. सातवं नाव संवत्सरः. संवत्सर म्हणजे वर्षरूप काल, म्हणजे एक वर्षाचा काळ हे ज्याचं स्वरूप आहे, किंवा सर्व सजीव सृष्टी ज्याच्या ठिकाणी निवास करते तो संवत्सर म्हणजे प्रजापती, प्रजेचं पालन पोषण करणारा. आठवं नाव दक्षः. दक्ष म्हणजे दक्षतेने, तत्परतेने सर्व कार्य करणारा. नववं नाव विश्रामः. सर्व जीवांचं जो विश्रांतीचं स्थान आहे. विश्रम्यते अस्मिन विश्रामः. परमात्म्याच्या ठाई सर्व विश्व विश्राम करत म्हणून तो विश्राम. दहावं शेवटचं नाव विश्वदक्षिणः. दक्षिण म्हणजे अनुकूल. उजव्या हाताला दक्षिण हस्त म्हणतात, कारण तो सर्व कामाला अनुकूल असतो, कुशल असतो. परमात्मा विश्वदक्षिण आहे म्हणजे सर्वांना सानुकूल आहे, त्याच्यात विश्वदाक्षिण्य आहे. किंवा बळीराजाच्या यज्ञात वामन अवतारात ज्यांना संपूर्ण विश्वच दक्षिणा म्हणून मिळवलं, असाही विश्वदक्षिण या नामाचा अर्थ होऊ शकतो. या भागात विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील पंचेचाळीसाव्या श्लोकातल्या ऋतू, सुदर्शन, काल, परमेष्ठी, परिग्रह, उग्र, संवत्सर, दक्ष, विश्राम आणि विश्वदक्षिण या दहा नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.